या सगळेजण लाईव्हला. हे बघा, मी आली वरती टेरेसवरती. जे ए सीचं इन्स्टॉलेशन झालंय ना ते बघायला आले. हा बघा, हा आहे ए सी. हा बसवलेला आहे गोदरेज कंपनीचा. हा स्टँड जो आहे त्याचे वेगळे पैसे द्यायला लागतात तुम्हाला. ज्याच्यावरती ए सी माउंट करतात ना त्याचे वेगळे पैसे द्यायला लागतात. आणि तो म्हणतोय सहा मीटर वायर लागली. तर आता मी मोजायला आली एक्झॅक्टली किती मीटर वायर लागली. हॅलो, हाय. शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर, राईट? तो म्हणतोय सहा मीटर वायर लागली. सहा मीटर. शंभर सेंटीमीटर म्हणजे एक मीटर ना? तो म्हणतोय सहा मीटर वायर लागली मला मॅडम, त्यामुळे बिल एवढं आलंय. सो मी चेक करायला आले की खरंच सहा मीटर वायर लागली आहे का.
हॅलो. सो हा आहे ए सी, हे बघा. तर आता मी कॅल्क्युलेशन करायला आले. दीदी राम राम. राम राम. काय म्हणताय? सर, जर तुम्ही ए सी घेत असाल तर ह्या स्टँडचे तुम्हाला वेगळे पे करायला लागतात. ह्याचे नाही, पण ह्याचे वेगळे हजार रुपये पे करायला लागतात. माझ्याकडे दोन कूलर होते, ते मी बायबॅकमध्ये देऊन टाकलेले आहेत. दिसतीये का मी तुम्हाला? हाय. सो मला एकूण टोटल कॉस्टिंग आलं इन्स्टॉलेशनचं साडेसात हजार रुपये, which is quite resemble with the price of A C. A C's down payment and installation charges are almost equal. कारण डा डाऊन पेमेंट मी दिलं दहा हजार रुपये आणि इन्स्टॉलेशन चार्जेस दिले साडेसात हजार रुपये. पण काय करू, घरात बसवत नव्हतं, इतकं उकडत होतं. पुन्हा पुन्हा इतनी ज़्यादा गड़बड़ हो गई ना, उस आदमी ने इतनी गड़बड़ की इंस्टॉलेशन के वक्त. मैं दिख रही हूँ क्या? मुझे ही नहीं दिख रहा. हाँ, इथे बसते. सो ए सी इन्स्टॉलेशन करायला जो माणूस आला होता ना, त्यांनी त्याला मी चेक दिला होता. चेक दि चेक दिला होता त्याला मी. तर त्यावेळेला तो काहीच बोलला नाही, चालेल म्हटलं चेक. आता मी स्टोरी सांगते तुम्हाला. नंतर त्यांनी मला फोन केला की मॅम, माझा चेक माझ्याकडनं चेक हरवला आहे. मी एवढ्या टेन्शनमध्ये, मग मी माझ्या सी एला कॉल केला. म्हटलं काय करू आता, त्याच्याकडनं चेक हरवला आहे. तर सी ए म्हणाला आता त्याच्याकडनं रायटिंगमध्ये लिहून घ्यायला लागेल की असा असा चेक हरवलेला आहे, एक पोलीस कंप्लेंट करायला लागेल, त्याच्यानंतर आपण त्याला रिपेमेंट करू शकतो. तर त्याचा दुसऱ्या दिवशी कॉल आला, दोन दिवसानंतर कॉल आला की माझ्या टूल बॉक्समध्ये मला चेक सापडला. चेक सापडला तर त्याला म्हटलं ठीक आहे. तर दोन तीन दिवस बँक बंद होती, काहीतरी गुड फ्रायडे वगैरे असं सगळं होतं, त्यामुळे बँक बंद होती. त्याच्यानंतर त्यांनी तो चेक काल भरण्यासाठी गेला, तर आमच्या बँकेने त्याला क्रॉस चेक दिला होता मी, तर त्यांनी अकाउंटमध्ये भरलाच नाही. आणि म्हणून त्याला बँक म्हटली की तुम तुमच्या बँकेत भरला तर मिळेल चेक तुम्हाला, चेकचे पैसे. त्यांनी त्याच्या बँकेत पैसे भरलेच नाही. थोडक्यात त्यांनी इतकी नाटकं केली, काय काय वेगळं वेगळं सांगितलं, तरीही मी त्याला पेमेंट केलं, पूर्ण पेमेंट केलं. तर त्याच्यानंतर मी गेले होते की कामाला, मी तशीच घामाने भिजलेली असताना मी गेले आणि बँकेत जाऊन सेल्फ चेक काढला, सेल्फ माझ्या नावाने चेक काढला आणि चेक दिला, पैसे काढले आणि त्याला पूर्ण पेमेंट करून आले, साडेसात हजार रुपये. कारण माझ्याकडे बायबॅक जे दोन कूलर जे दोन कूलर घेऊन गेला होता ना तो, म्हणजे जे पर्सन घेऊन गेले त्याचे हजार रुपये होते आणि थोडेसे घरात होते ते, आणि बँकेतनं चार हजार काढले आणि साडेसात हजार रुपये दिले. पण एवढी त्यांनी तमाशा केला ना, काय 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 खोटं सांगितलं. आधी सांगितलं माझ्याकडनं चेक हरवला आहे, नंतर सांगितलं चेक सापडला आहे, पण तो चेक त्यांनी भरलाच नाही. आणि नंतर म्हटलं की चेक बँकेत बँकेतले लोक चेक घेत नाहीत. म्हटलं बँकवाले चेक घेत नाहीत, तर तो क्रॉस चेक होता, त्यांनी त्याच्या अकाउंटमध्ये भरलाच नाही. आणि मग शेवटी मी माझ्या नावाने, सेल्फ नावाने चेक देऊन पैसे काढले आणि लाडकी बहिणीचे पैसे जमा झाले होते ना, ते मी तसेच ठेवले होते बँकेमध्ये. मग ते सगळे पैसे काढले आणि त्याला सगळे जमा करून साडेसात हजार रुपये दिले. पण हा सगळा असा गोंधळ, दोन दिवस केऑस चालला होता, त्यामुळे दोन तीन दिवस मी टेन्शनमध्ये होते. मी लाईव्हला आलेच नाही, कारण मी इतकी टेन्शनमध्ये म्हटलं. पहिली गोष्ट जेव्हा त्यांनी मला कॉल केला की माझ्याकडनं चेक हरवला, त्याच्यानंतरच मी इतकी टेन्शनमध्ये होते.
की कुठल्या मनस्थितीतच नव्हते. नंतर दोन दिवसांनी कॉल केला की चेक सापडला, टूल बॉक्समध्ये होता. मॅडम माझ्या टूल बॉक्समध्ये चेक होता, सापडला. मग म्हटलं हां ठीक आहे, मिळाला ना, आता भरून टाका. तर त्या माणसाने भरलाच नाही चेक. आणि काल आला आणि म्हणाला तुमची बँक माझा चेक घेतच नाही आहे. म्हटलं बँक चेक घेत नाही? मला टेन्शन आलं ना, ह्याच्या पुढचे परत कधी चेक द्यायची वेळ आली तर. म्हटलं बँक असं कसं करेल? तर बँक म्हणाली की अहो तो क्रॉस चेक आहे, तुम्ही क्रॉस चेक दिलेला आहे, त्याने त्याच्या अकाउंटमध्ये भरला तर चेक ऑब्व्हियसली मिळतील त्याला पैसे. पण त्याने तो त्याच्या अकाउंटमध्ये भरला नाही. म्हणून मग मला सेल्फ माझ्या नावावर चेक फाडून परत एक चेक फाडून पैसे काढायला लागले, कारण मी पासबुक नेलं नव्हतं या सगळ्या गडबडीमध्ये. म्हटलं आता काय झालं आहे, पासबुक एवढ्या गडबडीत हरवायचं म्हणून पासबुक नेलं नव्हतं, प फक्त चेकबुक माझ्याकडे होतं. मग पैसे काढले माझ्या नावानेच आणि त्याला दिले. तेही माझ्याकडे इमर्जन्सीमध्ये ते लाडके बहिणीचे पैसे होते जमा झालेले, म्हणून बँकेत पैसे सगळेच्या सगळे तसेच ठेवले होते. मी एक रुपया पण खर्च केला नव्हता. जे काही हप्ते जमा झाले होते ना ते सगळे बँकेतच होते. आता कधी येणार आहेत लाडके बहिणीचे पैसे माहिती नाही. लाडके बहिणीचे पैसे कधी येत आहेत? बताओ, मॅरिड हो क्या? जाऊ दे. अच्छा गुड. नीरज गोरा हॅलो, कहाँ से हो? Good morning. I am from India. I am from Poona, India. दीदी राम राम. तर तुम्हाला मला दाखवायचं होतं की आपला ए सी जो बसवलेला आहे, आपला ए सी आपला ए सी जो बसवलेला आहे तो, ही कोणाची बोलायची स्टाईल आहे सांगा भाऊ. आमचा नाही, आमचा तुमचं करायचं नाही, आमचं तुमचं म्हणायचं नाही, आपला ए सी म्हणायचा. आपला आपला ए सी जो बसवलेला आहे तो कसा बसवला आहे दाखवते.
सो हे बघा, इथं बसवलेलं आहे. असा स्टँड आहे. ओके, आणि ही अशी वायर आहे. दोन वायरी असतात, ती कॉपरची एक वायर असते आणि एक आणि एक आउटलेट, अशा दोन वायरी आहेत. तो म्हणतो मला सहा मीटर वायर लागली मॅडम. वायरीचे पैसे. ही जे वायर असते ना, कॉपरची वायर, ही बघा, दहा मीटर लागली म्हणतोय तो. नऊशे रुपये मीटर असते ही वायर. आता काय, आणि ते सांगतील तेवढे पैसे द्यायलाच लागतात, कारण आपल्याला इन्स्टॉलेशन करून घ्यायचं आहे. आपल्याला तर त्यातलं काही नॉलेज नाही आहे. पण एक गोष्ट मी सांगते, मी महावीर इलेक्ट्रॉनिक्स म्हणून आहे ज्यांच्याकडनं हा ए सी घेतला, त्यांच्याकडे त्यांचं रेट कार्ड ऑलरेडी लिहिलेलं आहे. रेट कार्ड ऑलरेडी त्यांचं लिहिलेलं आहे. Core cutting charges, installation charges, stands charges, नंतर वायरचे एक मीटर जास्त लागली तर त्याचे किती जास्त होतील एक्स्ट्रा चार्जेस, ते सगळं त्यांनी मला चार्ट दिलेला आहे. त्यामुळे त्यानुसार थोडंफार कॅल्क्युलेशन करून ॲटलिस्ट आपल्याला कळतं की एवढं कॅल्क्युलेशन होतं आहे बाबा असं. तर असं कॅल्क्युलेशन केलं, त्या महावीरवाल्याने मला चार्ट दिला आणि आता त्यात त्यांनी थोडीफार काहीतरी काढलेच असतील तरी पण पण ॲटलिस्ट आपण चेक करू शकतो की बाबा एवढे चार्जेस झालेत ते कसे कसे झालेत. तर तुम्ही ज्यांच्याकडनं ए सी घेताय ते रिलायबल स्टोअरमधनं घ्या, रि रिलायबल दुकानातनं घ्या, म्हणजे ॲटलिस्ट तुम्हाला चेक करता येईल की जे सांगतायत चार्जेस ते खरोखर तेवढे आहेत का, लागतायत का, तेवढे तेवढे लागतायत का तुम्हाला. तर फायनली माझा ए सी बसलेला आहे घरात. आणि आता दोन तीन आता तर फुल पेमेंट वगैरे सगळं झाल्यामुळे आता विदाऊट टेन्शन ए सी चालू करू शकतो. सगळं पेमेंट झालेलं आहे. आणि इकडे माझी डिश पण आहे बघा, टाटा स्कायची डिश आहे ही. ही डिश आहे ही टाटा स्कायची आहे, जी मी हे ब घरात टी व्ही बघते ना त्याची डिश इथे लावलेली आहे आणि इकडे आपला ए सी लावलेला आहे.
ए सीचं काय म्हणायचं ह्याला, काय म्हणतात, कॉम्प्रेसर टाईप काय जे असेल ते युनिट, ते इथे लावलं आहे. थ्री स्टार आहे हा. हा जो ए सी आहे ना, थ्री स्टार आहे बघा इथे लिहिलेलं आहे. I love A C. माझं एक स्वप्न तरी कंप्लीट झालं. मला ए सी बसवायचा होता ना, खूप वर्षांपासून बसवायचा होता. माझं जेव्हा सदाशिव पेठेत पार्लर होतं ना, सदाशिव पेठेत माझं सगळ्यात मोठं सलून होतं. सदाशिव पेठ नाही, नवी पेठेत. सो हा बघा ए सी. सो नवी पेठेत माझं सलून होतं. त्या सलूनमध्ये असल्यापासून माझं एक स्वप्न होतं की मला स्प्लिट ए सी बसवायचं आहे आणि माझं स्वप्न मी कंप्लीट केलेलं आहे. एक तरी स्वप्न कंप्लीट केलेलं. घरात भरपूर भांडणं झाली ए सीवरनं, पण बसवलं आहे मी तरी पण, कारण मला माझं ते स्वप्न होतं ए सी घ्यायचं. हे बघा इथे माझे सगळे इथे दिसतात का तुम्हाला वॅक्सिनचे डबे आहेत. हा सगळा माझा रिकामे झालेले डबे आहेत. क्लायंट करून जे रिकामे झालेले डबे आहेत ना ते इथे ठेवले ठेवते मी. हे नंतर भंगारात देऊन टाकते. इथे ठेवलेलं असतं माझं सामान सगळं. हे बघा वॅक्स, रिकामे झालेले डबे आहेत वॅक्सचे. This is भंगार. <laughs> भंगार विकून घेतला ए सी. माझं मलाच हसू येते. भंगार विकून काय घेतलं तर ए सी. घरातला सगळा भंगार विकला आणि ए सी घेतला. आहे की नाही मला डोकं. अजून इथे भरपूर भंगार आहे बघा. हा बघा, हा सगळा भंगार विकायचा आहे अजून. अजून थोडा भंगार शिल्लक आहे. हा भंगार विकून आता मी काय घेईन मला माहिती नाही.
बघा, भंगार विकून ए सी घेतला. ऐ की नाही डोकं, ऐ की नाही डोकं, याला म्हणतात डोकं. पण स्वप्न पूर्ण केलं मी, स्वप्नपूर्ती केली. भंगार विकून ए सी घेतला, पण घेतला. भांडणं झाली घरात. ए सी आला तेव्हा जळफळाट झाला काही घरातल्या लोकांचा. भांडणं झाली, आम्ही इथे ए सी आणू देणार नाही तुला. रडले मी भरपूर. पण लाईट बिल कोण भरणार? तू भरणार आहे का? आता अख्ख्या घराचं लाईट बिल तू भर, वगैरे वगैरे असं बरंच भांडण झालं. पण मी म्हटलं, तुम्ही एवढ्या ट्रिपा करता, मोठ्या मोठ्या एक्सपेन्सिव्ह ट्रिपा करता, अमेरिकेच्या ट्रिपा करता, तेव्हा तुमचे पैसे नाही का जात? मी एक ए सी घेतला की लगेच भांडण कशाला करता? हा बघा, आपण का ए सी ए त्या रंगीला पिक्चरमध्ये कसं म्हणतो होता आमिर खान, कसा म्हणतो रंगीला पिक्चरमध्ये, जरा ए सी की हवा घुमाना इधर, ए सी की हवा इधर घुमाना रे भाई, भैया ए सी का. मी त्याची ॲक्टिंग करून दाखवू का आमिर खानची? ए मिली, अपन तेरे लिए एक खास चीज लाया है. हाँ, ए मिली, अपन तेरे लिए एक होटल में लाया है तुझे. ए भैया, जरा एसी का ही एसी इधर घुमाना, एसी एसी इधर घुमाना. सर, पूरा शॉप सेंट्रलाइज एसी है. हाँ, लेकिन इधर घुमाना, इधर घुमाना, इधर घुमाना फेस, हवा इधर आनी चाहिए, इधर आनी चाहिए हवा. भैया, हवा इधर आनी चाहिए, एसी की हवा इधर आनी चाहिए. चला बाय, लव you all. आता चायनीज भेळ करून खाणार आहे मी. बाय.